सरकार नावाच्या बैलाचं अचानक निधन झाल्यामुळं डोंबिवली नजीक असणाऱ्या शील ग्रामस्थांना आणि बैल मालक शरद आलिमकर, अजय भोईर, धनेश वाघमारे यांना दुःख झालंय. सरकार या बैलानं महाराष्ट्रामध्ये साठपेक्षा जास्त स्पर्धा जिंकल्यात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत त्यानं आपल्या मालकाचं नाव पोहोचवलंय. सरकार बैलाचे अचानक निधन झाल्यामुळं मालकावर आणि बैलगाडा शर्यत प्रेमींवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या बैलाच्या मालकाने बैलाच्या मृत्यूनंतरच्या सर्व विधी पूर्ण केल्यात. ज्याप्रमाणे आपण मानवाचे अंत्यसंस्कार दहावे तेरावे हे विधी केले जातात, त्याप्रमाणेच सरकार बैलाच्या सर्व विधी मालकानं पूर्ण केल्या आहेत. या बैलाचं संगोपन पाच वर्ष केलं. त्याच्या जाण्याने मला खूप दुःख झालंय. या सरकारला आयुष्यभर मी विसरू शकत नाही, असं बैलाच्या मालकांनी सांगितलंय. दिनांक अठरा जानेवारी रोजी मालकाच्या राहत्या घरी सरकार बैलाचा तेरावा म्हणजेच उत्तरकार्य करण्यात आलं. यावेळी सर्व बैलगाडा शर्यत प्रेमींकडून श्रद्धांजली वाहण्यात आली.
अ, सरकार बैल माझा लहानपणापासून आम्ही घेतलेला आहे. अ, त्याचे मालक शरद आलिमकर, अजय भोईर, गणेश वाघारे वाघमारे, साईनाथ भोईर हे असे आमचे सर्व सहकारी, परेश म्हात्रे. तर अ, या बैलासाठी आम्ही खूप काही देखभाल केलेली होती. त्यांना आम्हाला सहकार्य करणारे आमचे प्रमोद भाऊजी बुरदुलचे यांनी देखील खूप या बैलाला मेहनत केलेली होती लहानपणापासून. त्याच्यानंतर अ, हा बैल माझ्याकडे साडेचार वर्षे ते चार वर्षे हा होता. आतापर्यंत या बैलांनी आमचं नाव अ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पन्नास ते साठ गुलाल घेऊन या बैलांनी खूप नाव उंचावर नेलेला होता. तो आज आमच्यात राहिलेला नाही आहे. पाच एक दोन हजार चोवीस रोजी अत्यंत दुर्दैवी घटना आली आणि हा आमच्यातून निघून निघून गेलेला आहे. तरीसुद्धा याचं नाव याचं नाव पुढील काळात आम्ही सदैव काढत राहू व या बैलांनी आमच्यासाठी खूप काय केलेलं होतं.
आज आपण याचा कार्यक्रम अ, तेरावा विधी करत आहात आणि त्यानिमित्तानं भोजनाची पण तुम्ही सोय केलेली आहे.
अजून अ, याचा धावा देखील आम्ही केलेला आहे. याचा अंत्यसंस्कारही आम्ही सुखरूप चांगल्या रीतीने केलेलं होतं. आणि आज रोजी अ, अठरा दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी याचा आम्ही तेरा तेराव्याचा कार्यक्रम क करत आहोत. तरी सर्व आमचे मित्रमंडळी उपस्थित आहेत. भोजनाचे कार्यक्रम देखील आम्ही ठेवलेले आहे. तरी आमच्या सदैव पुढील वाटचालीस सरकार बैल आमच्या पूर्ण स्मरणात राहील व असा बैल आमच्यात घडणार पुन्हा होणार नाही.